आजच्या आझाद मैदान येथील कुणबी समाज एल्गार मोर्चासाठी ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यातील कुणबी समाजाच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून समस्त कुणबी समाजाच्या एकतेचे दर्शन घडविले आहे. मोर्चातील नागरिकांना त्रास होऊ नये, त्यांना सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून अनेक सामाजिक संघटना व कुणबी समाजाचे नेते पुढे सरसावले असून आझाद मैदान येथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कुणबी समाज संघाच्या मसला शाखेच्या वतीने, हिंदू कुणबी संस्कृती रक्षक सेना यांच्या वतीने महेंद्र टिंगरे यांच्यामार्फत करण्यात आली आहे. तर मायभूमी फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद फाप यांची टीमही आरोग्य सेवेसाठी सज्ज झाली आहे. दीपक आरज, मुंबई.
माझं नाव बाळकृष्ण पुजारी. आता इथे कुणबी समाजाच्या एल्गार मोर्चाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबईसह मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, राय रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सात जिल्ह्यामधून बहुसंख्येने इथे आमचे कुणबी बांधव, ओबीसी बांधव इथे उपस्थित राहिलेले आहेत. हा मोर्चा यशस्वी करणारी प्रत्येक शाखा ज्या आहेत आपल्या विभागातील, विविध जिल्ह्यातील, तालुक्यातील, त्यातील ते तिकडून बरीचशी मंडळी गावावरून तसेच आपल्या मुंबई मुंबई उपनगरातून, खेड्यापाड्यातून माणसं इथे आलेली आहेत. त्यामुळे इथे बहुसंख्य अशी गर्दी झालेली आहे. हजारो लोक, हजारो संख्येने लोक इथे उपस्थित आहेत. आणि आपण जो आमची मुख्य मागणी जी आहे, तो मराठा मराठ्यांना जो आरक्षण दिला आहे कुणबी म्हणून, तो जी आर रद्द रद्द करण्यात यावा आणि जात जात जातनिहाय जनगणना जनगणना करण्यात यावी, अशी आमची मुख्य मागणी आहे. आमचा आम्हाला जो जो जी आर त्यांनी रद्द नाही केला तर अजून अशा अजून एक उग्र आंदोलन करण्याचा आमचा मानस आहे. इथे बरेचसे माझे विभागा विभागातून आलेले माणसं आहेत, जिल्हा जिल्ह्यातून आलेले माणसं आहेत. त्यांच्या या बहुसंख्येच्या उपस्थितीमुळे अजूनही आपल्या इथे जनतेचा ओघ वाढणार आहे. इथे बसण्याची जागा पण होणार नाही आहे. त्यामुळे सरकारने याची गंभीर दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे.